तर MPSC गट क सेवा मुख्य परीक्षेचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. मुख्य परीक्षा 21 सप्टेंबर रोजी होणार आहे. अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक, नवी मुंबई, पुणे या जिल्हा केंद्रांवर ही परीक्षा घेण्यात येईल. परीक्षेसाठी पात्र उमेदवारांना 22 ऑगस्टपर्यंत ऑनलाईन अर्ज करता येणार आहेत. एकूण 1618 पदांसाठी भरती होणार आहे. 1 जून रोजी घेण्यात आलेल्या पूर्वपरीक्षेत 26,740 उमेदवार पात्र ठरलेले आहेत. मुख्य परीक्षा 21 सप्टेंबर, 22 ऑगस्टपर्यंत अर्ज करता येईल. अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक, नवी मुंबई, पुणे या जिल्ह्यातील केंद्रांवर परीक्षा असेल. पूर्वपरीक्षेमध्ये 26,740 उमेदवार पात्र ठरले होते. गट क सेवेअंतर्गत 1618 पदांसाठी ही भरती आहे. उद्योग निरीक्षकची एकूण 40 पदं आहेत. तांत्रिक सहाय्यकांची 9 पदं आहेत. कर सहाय्यकाची 282, लिपिक टंकलेखकांची 17 पदं आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.